सोनपावलांनी झालं गौराईचं आगमन, महिला वर्गात उत्साहाचं वातावरण. जिल्ह्यात पंधरा हजार आठशे बत्तीस गौरींचं आगमन. कोकणात गौरी गणपती सणाची धूम. आसनपोई गावातील महिलांनी आणली गौराईला वाजत गाजत. रायगडमध्ये आज मोठ्या उत्साहात गौराईचं आगमन झालंय. रायगडमध्ये पाणवठ्यावरून खड्यांच्या तसंच माळरानावरून तेरड्याच्या गौराई आणण्याची परंपरा आहे. त्यानुसार आज शुभमुहूर्तावर घरोघरी गौराई आणण्यात आल्यात. जिल्ह्यात पंधरा हजार आठशे बत्तीस गौरींचं आज आगमन झालंय. महाड तालुक्यातील आसनपोई गावातील महिलांनी देखील आपल्या गावातील वेशीवर जाऊन तेरड्याची रोपं जमा करून त्या ठिकाणी आरती आणि विधिवत पूजा करत आपल्या लाडक्या गौराईला सोनपावलांनी मोठ्या धुमधडाक्यात वाजत गाजत आणलंय. सुपामध्ये तेरड्याचं रोप जमा करत ती गावापर्यंत आणलं आणि घराच्या अंगणात गौराईचं पारंपरिक पूजन करत त्यांना संपूर्ण घरातून घर दाखवून नंतर सजवण्यात आलं. आज उद्या महिलांसाठी हा आनंदाचा सण असून ज्या दिवशी गौराई जातात त्या दिवशी मात्र महिलांप्रमाणे गौराईला देखील दुःख झाल्याचं जाणवतं. पुढील तीन दिवस आता महिला वर्ग गौराईच्या ठिकाणी पारंपरिक नाचगाणी करत विधिवत पूजा करून गौराईसमोर नटून थटून आपला आनंद साजरा करतात. उद्या सोमवारी गौराईचा ववसा साजरा होणार आहे. महिला वर्गणी अगोदरच गौराईच्या ववशाची तयारी करण्यासाठी सुरुवात केली आहे. गौराईचं आगमन ते विसर्जनपर्यंत महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत असतं. मात्र गौराई विसर्जन होताना हाच आनंद कुठेतरी कमी होतो आणि पुढच्या वर्षी गौरी गणपतीचा सण लवकरात लवकर यावा अशी विनवणी महिला वर्ग गणरायाला आणि गौराईला करत असतात. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
यावर्षी आपण गौरीच्या सणासाठी सर्व महिला मिळून एकत्र आमच्या गावाच्या वेशीवरती जाऊन गौरीचं आगमन केलंय. त्यासाठी सर्व महिला एकत्र नटून थटून एकत्र जाऊन सगळ्यांनी मिळून तेरड्याची पूजा करून गौरीचं घरपर्यंत आगमन केले आहे आणि नंतर घरी आणून सर्व घरातील चूल माळा वगैरे दाखवून गौरीला एका ठिकाणी बसवून आता तिची सजावट करून उद्या आम्ही गौरीचा वौसा करणार आणि नंतर उद्याच्या दिवशी त्यांचं पूर्ण रात्रभर जागरण असतं आणि नंतर मग तिसऱ्या दिवशी विसर्जन होतं आणि जागरणाच्या दिवशी सर्व महिला आनंदित असतात आणि ज्यावेळी विसर्जन होतं त्यावेळी सगळ्यांना दुःख होतं आणि हा महिलांसाठी हा सर सण हा म्हणजे या महिला वर्षभर या सणाची आतुरतेने वाट पाहत असतात आणि हा त्या सण त्यांच्यासाठी आनंदाचा सण असतो.
आज पारंपरिक गौरीचा सण, आम्ही सर्व महिला इथून निघून गेलोत नटून वगैरे आणि तिथे आम्ही तेरडे गोळा करून त्याची पूजा केली आणि तिथून नाचत गाजत त्याची आरती झाली. नाचत गाजत सगळ्या गाणी म्हणत आम्ही आज घरपर्यंत त्यांना घेऊन आलो आणि सगळ्या घरातून त्यांना घर दाखवलं, घर फिरव फिरवून सगळं घर दाखवलं.
आणि ते आता सगळे साडी वगैरे नेसून त्यांना ते गौरी बसवणार. बसवल्याच्या नंतर आम्ही सर्व महिला त्याची एक अ, पूजा करणार. पूजा झाल्याच्या नंतर अ, संध्याकाळी आज जागरण होणार तिचं. जागरण झाल्यावरती अ, सर्व महिला नाच गाणे होतात, अ, जागरण करतात. दुसऱ्या दिवशी अ, सर्व ग- गौरीचं ओवसा करतात सर्व महिला. ओवसा झाल्याच्या नंतर संध्याकाळी अ, कार्यक्रम असतो, नाचाचा कार्यक्रम असतो, सोंग करतात, सर्व ते प्रोग्राम चालू असतं रात्रभर. आणि दुसऱ्या दिवशी त्यांना विसर्जन करतो. विसर्जन केल्याच्या नंतर आम्हाला खूप वाईट वाटतं, दुःख होतं की आज गौरी आपल्या गौरी गणपती आपले गे- निघून गेले. नंतर मग संध्याकाळी ती आरती वगैरे होते. पण आमच्या महिलांना खूप आनंद, ह्या पाच दिवसात गणपती येतात तर खूप आनंद होतो.
गौराई म्हणते ग माझा माहेर दिसे, गौराई म्हणते ग माझा माहेर दिसे, गौराई म्हणते ग त्याला पारवाटसा, हिरवा पाखरू ग त्याला पारवाटसा, हिरवा पाखरू ग त्याला पारवाटसा. गौराई म्हणते ग माझा माहेर दिसे, गौराई म्हणते ग माझा माहेर दिसे, गौराई म्हणते ग माझा माहेर दिसे, गौराई म्हणते ग माझा माहेर दिसे. माहेर नावाते ग आहे सोनारवाडी, माहेर नावाते ग आहे सोनारवाडी, माहेर नावाते ग आहे सोनारवाडी, माहेर नावाते ग आहे सोनारवाडी. सोनार दादा तुरे मला पैंजण घडावा, सोनार दादा तुरे मला पैंजण घडव, सोनार दादा तुरे मला पैंजण घडव, सोनार दादा तुरे मला पैंजण घडव. हिरवा पाखरू ग त्याला पारावाटसा, हिरवा पाखरू ग त्याला पारावाटसा, हिरवा पाखरू ग त्याला पारावाटसा, हिरवा पाखरू ग त्याला पारावाटसा. गौराई म्हणते ग माझा माहेर दिसे, गौराई म्हणते ग माझा माहेर दिसे, गौराई म्हणते ग माझा माहेर दिसे, गौराई म्हणते ग माझा माहेर दिसे.